महिला सक्षमीकरण समान संधीची गरज. प्राध्यापक ज्योती व्हटकर, तुर्केवाडी येथे महिला ग्रामसभेनिमित्त महिला सक्षमीकरण विषयी व्याख्यान. स्त्री अजूनही गुलामगिरीच्या मानसिकतेत अडकलेली आहे. त्यामुळे शिक्षण, रोजगार, निर्णय स्वतंत्र, समान संधी प्रदान करणं महत्त्वाचं असून त्याशिवाय महिला सक्षमीकरण, सामाजिक सुधारणा होऊच शकत नाही, असं परखड मत प्राध्यापक ज्योती व्हटकर यांनी मांडले. प्रास्ताविकात नंदा फर्जंद यांनी कार्यक्रमाचे औचित्य, महिलांचा गावातील सार्वजनिक कार्यक्रमातील सहभाग याचा आढावा घेतला. तुर्केवाडी येथे श्री रवळनाथ जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने आयोजित हळदी कुंकू तथा महिला ग्रामसभा या प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संजना अशोक ओवळकर या होत्या. यावेळी माजी सरपंच कल्पना अडकुरकर, पोलीस पाटील माधुरी कांबळे, स्मिता सबनीस, नंदा फर्जंद, महादेवी कोळी, सदस्या सावित्री गावडे, भक्ती बसापुरे, मशिदाबी शेख, सुरेखा चौगुले, वैजंता तरवाळ, प्रिया मातोंडकर, उमा गावडे, अनिता गावडे, रोहिणी पाटील, धनश्री मोहिते, संजय गावडे, कौशल बांदिवडेकर, जिओ गावडे, हरी गावडे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिला सक्षमीकरण या विषयावर बोलताना व्हटकर म्हणाल्या, स्त्री हे आदिशक्तीचं रूप आहे. तिच्यात प्रचंड ऊर्जा, ताकद आहे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे एक भक्तीचा वास असतो. ज्यांनी शिवाबांना घडविले अशा जिजाऊंचा आदर्श समोर ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. महिलांनी आपल्याकडे असलेल्या कला जोपासल्या पाहिजेत. त्यातून तुमचा आत्मविश्वास वाढतो, तुम्ही आनंदी होता. जोपर्यंत स्त्री आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनत नाही तोपर्यंत ती सक्षम होत नाही. त्यामुळे स्त्रीनं बाहेर पडलं पाहिजे. त्यातून आर्थिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात पुढे येईल तेव्हाच खऱ्या अर्थाने ती सक्षम होईल, असा विश्वास व्हटकर यांनी व्यक्त केला. यावेळी तुर्केवाडी येथील रवळनाथ मंदिर जीर्णोद्धाराचे काम अंतिम टप्प्यात आले असून त्यामध्ये महिलांचा सहभाग राहावा या दृष्टीने तुळसकट्टा तथा सुशोभीकरणात महिलांनी आपले योगदान दिले. तसेच यंदा प्रथमच महिलांची विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या निमित्ताने महिलांचे प्रश्न, समस्या यांची चर्चा करण्यात आली तथा गावातील सर्वच क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा यासाठी आपण प्रयत्न करू, त्याला महिलांना सक्रिय सहभाग घेऊन प्रतिसाद द्यावा असं आवाहन सरपंच संजना ओवळकर यांनी यावेळी केले. यावेळी सदस्या सावित्री गावडे, भक्ती बसापुरे यांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन एम के पाटील यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार पोलीस पाटील माधुरी कांबळे यांनी मानले.